shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सत्तावीस फेब्रुवारी, वार guruvar आणि या दिवशी आलेली आहेत maghamavsya. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. magh महिना हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि त्यात ही maghamavsya देखील खूप शुभ मानली जाते. या magh अमावस्येच्या दिवशी magh महिन्याची समाप्ती होते. या magh अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर दान करण्याची परंपरा आहे. यामुळे पापांचा नाश होतो. धार्मिक शास्त्रानुसार पूर्वज अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवरती येतात. त्यांच्यासाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने ते आनंदी होतात. तसेच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची देखील पूजा केली जाते. हा दिवस त्यांना देखील समर्पित आहे. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या magh अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, अमावस्या हा सर्वात शक्तिशाली दिवसांपैकी एक मानला जातो आणि हा दिवस आपल्याला महिन्यातून एकदा मिळत असतो. महिन्याच्या शेवटच्या दिवशी अमावस्या ही साजरी केली जाते. घरातील इडापिडा, गरिबी, दरिद्री, करणीबाधा, नजरबाधा, शत्रुबाधा दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो आणि म्हणून या अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आतच या एका झाडाचं पान आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. आता हा उपाय केल्याने कोणतं फळ प्राप्त होतं तर पहा, जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा आपल्या घराला कुणी नजरबाधा केलेली असेल, आपल्या घरातील व्यक्तींना काही दोष लागलेले असेल तर आपल्या घरात अनेक अडचणी येतात. जसे की घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतात. यामुळे आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही. कष्ट मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही.
तसेच घरातील मुलांची, पतीची, कुटुंबाची प्रगती ही खुंटत चालते. प्रयत्न करूनही कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. उद्योग व्यवसाय असेल तर तो देखील चांगला चालत नाही. सतत आजारपण असतं. एकामागून एक व्यक्ती आपल्या घरामध्ये आजारी पडत असतात आणि आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जातो. आणि बऱ्याच वेळा आपल्याला कळतसुद्धा नाही की आपल्या घरात जे काही दोष आहे तर या दोषांमुळे आपल्या घरामध्ये अडचणी येत आहे. आणि म्हणून विशेष तिथीवरती काही उपाय जे आहेत तर ते आपण करायला हवे, कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काही दिवसांचं महत्त्व हे खूप अधिक असतं आणि जेव्हा आपण उपाय करतो तेव्हा त्या दिवसाचं महत्त्व त्या उपायातून आपल्याला प्राप्त होत असते. आपल्या vastushastra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. विशेष तिथीवरती या झाडासंबंधित आपण काही उपाय केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते. देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि आपल्या आयुष्यातील अडचणी ह्या दूर होतात. तर अशाच झाडांमध्ये एक झाड आहे ते म्हणजे रुईचे झाड. या रुईच्या झाडाला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. रुईचे झाड हे आपल्या घरासमोर असणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. या झाडाच्या मुळापाशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि या झाडाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि यामुळे आपल्याला चमत्कारी लाभ हे मिळत असतात. आणि म्हणून आपण अमावस्येच्या दिवशी हनुमानांना रुईच्या पानांची माळ अर्पण करत असतो. तसंच या दिवशी आपण शिवलिंगावरती सुद्धा रुईच्या झाडाची पानं, फुले ही अर्पण करत असतो. या दिवशी हा उपाय जर आपण आपल्या घरात केला तर आपल्या घरावर कधीही नकारात्मक शक्तींचा परिणाम हा होत नाही. त्या घरावर कधीही जादू टोना, तंत्र मंत्र यांचा वाईट प्रभाव देखील पडत नाही. अशा घरावर, अशा घरातील लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपा असते. आता उद्या हा उपाय करण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान करायचे, देवघरातील देवांची जी काही तुमची नित्यपूजा आहे तर ती करून घ्यायची आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला रुईच्या झाडाचं एक पान आणायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे रुई असेल, निळ्या फुलांची, पांढऱ्या फुलांची, कोणत्याही रुईच्या झाडाचं एक पान आणायचं, ते स्वच्छ धुवून काढायचं, पुसून काढायचं आणि यानंतर हे पान जे आहे तर ते आपल्याला बारीक करायचं आहे. मग तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करा किंवा खलबत्त्यामध्ये कुटून बारीक केलं तरीही चालेल. या पानामधला रस जो आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं, एक मातीची पंती घ्यायची आहे, मातीचीच पंती घ्यायची आहे. मातीचा दिवा जो असतो तर त्यामध्ये सकारात्मकता खूप जास्त असते, कारण तो पंचतत्वापासून बनलेला असतो.
यामुळे मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला हा रुईच्या पानाचा रस आहे तर तो तीन ते चार थेंब रस त्या तुपामध्ये टाकायचा. या दोन्ही वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. यानंतरनं फुलवात जी आहे तर ती तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहे. बघा, फुलवातच लावायची आहेत. फुलवात आणि लांबवात असे वातीचे दोन प्रकार असतात. तर लांब वात न लावता आपल्याला फुलवातच लावायचे आहेत. फुलवात ही सर्वांनाच माहीत आहे की कशी असते. फुलवात लावल्यानंतरनं ज्या साईडने आपण ही फुलवात प्रज्वलित करणार आहे त्या साईडने थोडंसं कुंकू लावायचं आहे. यानंतरनं एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचा. दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. यानंतरनं दोन अखंड फुलाच्या लवंगा आणि दोन हिरवी वेलची या दिव्यात टाकायच्या आहेत. यानंतर आपल्या देवघरासमोर बसूनच तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती जी आहे तर त्याच्यासहित पठण करायचं आणि एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. किंवा तुमचा एखादा शत्रू असेल, शत्रू तुमच्यावरती गुपित वार करत असेल तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष दूर होण्यासाठी देखील तुम्ही प्रार्थना करू शकता. यानंतर हा दिवा आपल्याला जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचा आहे. दिवा शांत झाल्यानंतर तो तसाच तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. यानंतर संध्याकाळी सहा नंतरनं आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण नेहमी लावतो तो दिवा लावून घ्यायचा, धूप अगरबत्ती लावायची. यानंतर जो दिवा आपण सकाळी तुपाचा लावला होता, मातीची पंती, तर त्यामध्ये तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यामध्ये असणाऱ्या लवंगा, दोन हिरवी वेलची या त्या कापुरासोबत त्याच पंतीमध्ये तुम्हाला जाळायच्या आहेत. त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. तर हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या माघ अमावस्येला करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.